उत्सवाचे रंग, सोहळ्याचे क्षण, आपली संस्कृती आपले सण. अधर्मस्य उपरि धर्मस्य, असत्यस्य उपरि सत्यस्य, दुर्जनतायाः उपरि सज्जनतायाः विजयस्य प्रतीकम्. अर्थात अधर्मावर धर्माचा, असत्यावर सत्याचा, दुर्जनांवर सज्जनांच्या विजयाचे प्रतीक म्हणजेच विजयादशमी म्हणजेच दसरा. हिंदू संस्कृतीत अतिशय महत्त्व असलेला अश्विन शुद्ध दशमीला साजरा करण्यात येणारा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवस नवरात्र असते. त्यानंतरचा 10वा दिवस म्हणजे दसरा. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला ना, तोही याच दिवशी. म्हणून या दिवसाची आठवण म्हणून भारतात अनेक ठिकाणी रावणाचा पुतळाही जाळला जातो. पांडव याच दिवशी अज्ञातवास संपवून परत निघाले अशी आख्यायिका आहे. अज्ञातवासात जाण्यापूर्वी त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावरील एका ढोलीत लपवून ठेवली होती. त्यामुळे विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केले जाते. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची ही पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. यामागची कथा अशी आहे. फार वर्षापूर्वी वरतंतू नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांचा कौच नावाचा एक शिष्य होता. त्याचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने ऋषींना विचारले की मी तुम्हाला गुरुदक्षिणा काय देऊ? ऋषींनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. त्यांनी कौत्साला प्रत्येक विद्येबद्दल 1 कोटी सुवर्णमुद्रा याप्रमाणे 14 विद्यांबद्दल 14 कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या. कौत्स हे ऐकून रघुराजाकडे गेला. रघुराज विश्वजित यज्ञ करून सर्व संपत्तीचे दान करून एका पर्णकुटीत राहत होता. कौत्साने रघुराजाकडे 14 कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या, पण रघुराजाकडे तेवढे धन नव्हते. म्हणून तो कुबेरावर आक्रमण करण्यास सिद्ध झाला. कुबेर ही धनाची देवता आणि लक्ष्मीचे बंधू. त्याने घाबरून आपटा व शमीच्या वृक्षांवर सुवर्णाचा वर्षाव केला. कौत्साने फक्त 14 कोटी सुवर्णमुद्रा घेतल्या व तो गुरुदक्षिणा देण्यासाठी वरतंतू ऋषींकडे गेला.
परंतु ऋषींनी त्या घेण्यास नकार दिला व सांगितले की मी तुझी परीक्षा घेत होतो. त्यामुळे कौत्साने त्या मुद्रा आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली ठेवून लोकांना लुटायला सांगितल्या. लोकांनी त्या वृक्षाची पूजा केली व पाहिजे तेवढ्या मुद्रा लुटल्या. तो दिवस दसऱ्याचा होता, म्हणून त्या दिवसापासून त्या झाडाची पूजा करून आपट्याची पाने लुटण्याची प्रथा सुरू झाली. याचे ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. मराठे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोने नाणे घरी आणत असत. असे वीर मोहिमेनंतर घरी आल्यावर त्यांची पत्नी व बहीण त्यांना ओवाळीत असे. मग ते लुटून आणलेल्या संपत्तीत एखादा नग त्या ओवाळणीच्या तबकात टाकत असत. आणलेली लूट देवापुढे ठेवत, नंतर देवाला व वाडवडिलांना नमस्कार करून आशीर्वाद घेत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक ठेवलेली आहे. प्रारंभी दसरा हा सण एक कृषीविषयक लोकोत्सव होता. पावसाळ्यात पेरलेले पहिले पीक घरात आल्यानंतर शेतकरी हा उत्सव साजरा करीत. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवशी घटाखालच्या स्थळावर पारड्यात माती ठेवून 9 धान्यांची पेरणी करतात आणि दसऱ्याच्या दिवशी त्या धान्यांचे वाढलेले अंकुर उपटून देवाला वाहतात. कित्येक ठिकाणी शेतातल्या भाताच्या लोंब्या तोडून आणून त्या प्रवेशद्वारावर तोरणासारख्या बांधतात. दसऱ्याच्या सणाशी अनेक कथा निगडीत असल्याने देशभरात हा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा करतात. याच दिवशी दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला व या विजयाचा उत्सव म्हणून पश्चिम बंगालमध्ये 9 दिवस दुर्गा मातेची स्थापना करून पूजा करतात व दसऱ्याच्या दिवशी त्या मूर्तीचे विसर्जन करतात. या दिवसात भारतभर अनेक ठिकाणी रामलीला कार्यक्रम आयोजित केले जातात. देवी सरस्वती ही ज्ञान, बुद्धी आणि विद्येची देवता आहे, म्हणून पाटीवहीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चिन्ह काढून त्याच्यासोबत अभ्यासाची पुस्तके मांडतात. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहतात आणि दिवा, अगरबत्ती लावून नमस्कार करतात. अशाच पद्धतीने शेतकरी अवजारांचीही पूजा करतात. शस्त्रांचीही पूजा केली जाते. दारी रांगोळी काढली जाते, तोरण माळा लावल्या जातात. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा करतात. सीमोल्लंघन म्हणजे दिवसाच्या तिसऱ्या प्रहरी, म्हणजे दुपारी गावच्या सीमेबाहेर ईशान्य दिशेकडे जातात. तिथे शमीचा किंवा आपट्याचा वृक्ष असेल तिथे त्यांचे पूजन करतात. ज्या ठिकाणी शमीची पूजा होते त्या ठिकाणी भूमीवर अष्टदल काढून त्यावर अपराजितेची मूर्ती ठेवतात आणि तिची पूजा करून प्रार्थना करतात. त्यानंतर आपट्याच्या वृक्षाच्या मुळाशी तांदूळ, सुपारी आणि नाणे ठेवतात. मग वृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याच्या बुंधाजवळची थोडी माती आणि त्या वृक्षाची पाने घरी आणतात. दसऱ्याच्या दिवशी ब्रह्मांडात श्रीरामतत्वाच्या तारक तर हनुमान तत्वाच्या मारक लहरी एकत्र कार्यरत होतात. दसऱ्याला श्रीराम व हनुमानाचे स्मरण केल्याने दास्यभक्ती निर्माण होऊन श्रीरामाचे आशीर्वाद रूपी तत्व मिळते. त्यामुळे आत्मशक्ती जागृत होण्यास मदत मिळते. वाईटावर चांगल्याची मात महत्त्व या दिनाचे खास असे. जाळून या द्वेषमत्सराच्या रावणा मनोमनी प्रेमच प्रेम वसे. Fountain Music परिवारातर्फे विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभम भवतु. उत्सवाचे रंग सोहळ्याचे क्षण,
आपली संस्कृती आपले सण.